काल दहावी बोर्डाचा निकाल लागला आणि काही खुशी गम असे चित्र अनेक ठिकाणी होते. सध्या आपण चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुक्यात या वडोली गावात आहोत आणि आपल्यासोबत अनिल कलगटवार आहेत. यांच्या घरी सुद्धा खुशी आणि कुठेतरी नाराजी असं चित्र या ठिकाणी आहे, कारण या ठिकाणी अनिल आणि यांचा मुलगा प्रिन्स यांनी दोघांनी सुद्धा दहावीची परीक्षा दिली होती आणि या परीक्षेमध्ये वडिलांना म्हणजे अनिलला यश मिळालं आहे, पण अ, प्रिन्सला त्याला यश मिळालं नाही, तो नापास झाला आहे. असं असताना सुद्धा अ, अनिल जे आहेत ते आपल्या मुलांना प्रोत्साहन देत आहेत. काय सांगाल अनिल, तुमचा जो अभ्यासाचा प्रवास आहे तो कसा होता?
मी दीड वर- महिन्यापासून मी अभ्यासाच्या प्रवासात सुरुवात केली आणि ते परिपूर्ण प्र अ, प्रवास माझा अ, झालेला आहे.
अच्छा, यापूर्वी तुम्ही कधी परीक्षा दिली होती दहावीची?
अठ्ठ्याण्णवमध्ये.
आणि आता सव्वीस वर्षानंतर तुम्ही आता परत परीक्षा दिली आणि यश मिळालं तुम्हाला, काय भावना आहे तुमच्या?
माझ्या ज्या भावना अशा आहेत का मी समोर पुन्हा अजून नाही का माझं ग्रॅज्युएशन व्हायचा व्हावं आणि मी मुलांसाठी एक प्रेरणादायक ठरावं बा भविष्यातल्या.
तुम्ही सांगितलं की तुम्ही एक भंगारचा व्यवसाय करता आणि त्यातून मिळणारं उत्पन्न तुम्ही घर चालवता. अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये तुम्ही अभ्यास केला आणि एक इतिहास रचला आणि समाजासमोर एक उदाहरण ठेवलं, तर काय इतरांना काय सांगाल तुम्ही जे खचून जातात त्या मुलांसाठी तुम्ही काय सांगाल?
का माणूस जिद्द जेव्हा निर्माण करतो किंवा कोणत्याही गोष्टीची संघर्ष जेव्हा करतो माणूस, तेव्हा माणसाला यश सुद्धा मिळू शकते. तुम्ही पण या संघर्षात भाग घ्या आणि जिद्द निर्माण करा, तुम्ही भविष्याची एक शिखर गाठू शकाल, असं माझं विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा आहे.
आता तुमच्या घरी आता तुम्ही पास झालात, आनंदाची गोष्ट आहे, पण प्रिन्स त्याला यश मिळालं नाही दहावीच्या परीक्षेत, तर अशा वेळेस घरी काय वातावरण आहे?
दुःखाचं वातावरण आहे. तरी पण मी माझ्या प्रिन्सला नाही का दुःख बाजूला ठेवून सुद्धा नाही का मी एक प्रेरणा अ, स्थान क- देण्यासाठी मी त्याला एक प्रोत्साहित करत आहो, मुला तू खचित होऊ नको बाळा, का मी तुझ्या पाठीशी आहे, आई सुद्धा आहे आणि आमचा पूर्ण परिवार सुद्धा आहे. समोरच्या येणाऱ्या दोन हजार वीस सव्वीसच्या परीक्षेमध्ये तू सुद्धा उत्तीर्ण होशील, चांगल्या गुणांन होशील, आम्हाला असा विश्वास आहे.
आता तुम्ही सांगितलं तुम्ही जो व्यवसाय करत होता त्यातून वेळ मिळणारा वेळ होता, त्यातून तुम्ही अभ्यास करत होता, तर काही अडचण यायची किंवा अभ्यासामध्ये?
हो, अडचण येत होती, कारण जे आपण अं, आपल्या उदरनिर्वाहासाठी जे आपण एक पर्याय निवडलो भंगार गोळा करण्याचा, तेव्हा आपण लांब लांब असं बाजू बाजूला जाऊन गोळा करत होतो, तेव्हा वेळ कमी भेटत होतो. तरी पण फावल्या वेळामध्ये येऊन नाही का एक शिक्षक कुठं कोणी आहे का चांगला सुशिक्षित मुलगा का आहे असं मी एक एक बनवत होतो विषय नाही का, आणि त्याच्यापर्यंत पोहोचून ते प्रश्न मांडत होतो का अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत सुटतील कसे बा, जे जस जसं का पर्सनल रिस्पॉन्स, पर्सनल रिस्पॉन्सचा का होते बा, अर्थ का होते आणि मराठीमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करून जे पॅरेग्राफमधून कशा पद्धतीने लिहिल्या जाते माहिती गोळा करत होतो.
अच्छा, आता तुम्हाला दोन मुलं आहेत, मोठा मुलगा सैन्यामध्ये आहे, तर तो आता कुठे आहे आणि काय कुठे त्याची ड्युटी आहे?
तो मध्य प्रदेश सागर या ठिकाणी ट्रेनिंगमध्ये आहे.
अच्छा, आणि त्याचा प्रवास कसा होता? म्हणजे त्यांनी अभ्यासात हुशार होता तो काय?
हुशार होता.
अच्छा, बंद करून देतो. आणि अ, प्रिन्स कसा आहे अभ्यासामध्ये? तर कारण अ, आता त्याला यश मिळालं नाही आहे.
तो थोडा कच्चा आहे.
अच्छा, त्याला त्याचा हं.
असं बोलण्याचं जे चंचलपणा आहे, परंतु जे अभ्यासात आहे तो कच्चा आहे.
आता पुढे आहे, आता त्याचा अभ्यास तुम्ही कसा काय घेणार? कारण त्याला तुम्ही सांगितलं की त्याला तुम्ही प्रोत्साहन देत आहात.
त्याला जे कठीण शब्द आहे, जसं आत्मा, जसं आत्माराम, जसं स्वर, जसं वैशाली, जसं नैतिक, हे जे मराठीचे काही शब्द आहे, जसं इंग्लिशमध्ये जसे शब्द आहेत का टिम्युलेक्स, एक उत्तेजित, तर जसं पुन्हा अजून एक त्याला काय म्हणते कठीण कठीण शब्द, डिफिकल्ट शब्द, जे कठीण कठीण शब्द नाही का, ते आपण त्याला एक वर्ड एक तयार शब्द, वर्ड एक शब्द तयार करून देऊ ना का बुकमध्ये, ते त्याला वाचन करून जेवढं त्याला येईल या वर्षभरात किंवा सहा महिन्यात किंवा दोन वर्षात, त्याच्यानंतर त्याच्या जीवनात जे घडल ते समोर जायचं.
हं. हं. बरं. आता तुम्ही पास झालात तर पूर्ण समाज सगळ्यांना आता ही माहिती मिळाली, तर लोकांचे काय प्रतिक्रिया आहे? लोक येऊन तुम्हाला काय?
अभिनंदन करत आहे का तुम्ही एवढ्या वर्षानंतर जेव्हा सव्वीस वर्षानंतर गॅप देऊन नाही का पुन्हा एकदा परीक्षेत बसून तुम्ही उत्तीर्ण झाला, त्याबद्दल तुम्हाला अभिनंदन आहे.
हं.
असं सर्वांकडून एक आनंदाची बातमी येत आहे.
तुम्ही सव्वीस वर्षानंतर परीक्षा दिली आणि पास झालात. आता जे मुलं जे यावर्षी जे जे नापास झालेत त्यांना एक काय तुम्ही आता प्रेरणा द्याल, एक शेवटी सांगा जरा.
मी त्यांच्यासाठी असं सांगू शकतो का मी जेव्हा सव्वीस वर्ष परिपूर्ण बॅग देऊन सुद्धा सव्वीस वर्ष मी त्या अभ्यासात नसता बाकी सुद्धा मी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊ शकतो, तो तुम्ही चालू वर्तमानमध्ये का बरं नाही बा, तुम्ही सुद्धा जिद्द निर्माण करा आणि तुम्ही सुद्धा या परीक्षेमध्ये पास होऊन एक शिखर गाठा.
बिलकुल, अ, बघितलं आपण, अनिल यांनी आपली भावना या ठिकाणी व्यक्त केली आहे. त्यांनी तब्बल सव्वीस वर्षानंतर दहावीची परीक्षा दिली आणि सत्ते पंचेचाळीस टक्के गुण मिळून ते पास झाले आहेत. आणि सोबतच अ, यांच्या घरी जे आहेत अ, खुशी सोबतच नाराजीची सुद्धा परिस्थिती आहे, कारण यांचा मुलगा जो आहे तो नापास झाला आहे. असं असलं तरी यांनी अ, आपल्या मुलाचं अ, हिंमत वाढवली आहे आणि त्याला अ, येणाऱ्या सराव परीक्षेत त्याचा अभ्यास घेऊन त्याला चांगल्या मार्काने पास करून देऊ अशी भावना या ठिकाणी व्यक्त केली आहे. आणि त्यांनी स्वतःही एवढ्या वर्षानंतर परीक्षा देऊन पास होऊन एक नवा इतिहास घडवला आहे. विकास राजूरकर, चंद्रपूर, आज तक, Mumbai Tak.